याच किल्ल्यामध्ये आपल्याला आता shivaji महाराजांनी बांधलेलं तुळजापूरच्या भवानी मातेचं मंदिर बघायचं आहे. shivaji महाराजांची कुलदेवता होती तुळजा तुळजापूरची भवानी माता. कुठल्या पण किल्ल्यावरून shivaji maharaj लढायला निघायचे, मोहिमेना बाहेर पडायचे, तर भवानी मातेचा पहिला आशीर्वाद घ्यायचे. किल्ला बांधत असताना shivaji महाराजांना गोड पाणी सापडलं, हा शुभ शकून मानला गेला, म्हणून सर्वात पहिले भवानी मातेचं मंदिर shivaji महाराजांनी बांधलं इथे आणि नंतर किल्ला बांधला. पण किल्ला बांधायच्या वेळी shivaji महाराजांनी ब्राह्मणांना पण आमंत्रित केलं. ब्राह्मणांना बोलावून पाठवलं गणेश पूजा करायला. ब्राह्मण आले पण या समोरच्या किनारपट्टीवर उभे राहिले, त्यांनी समुद्र पार केला नाही. कारण पूर्वीच्या काळामध्ये समुद्र ओलांडणं हे ब्राह्मणांमध्ये पाप मानलं जायचं, ब्राह्मण पाप मानायचे. ब्राह्मण न आल्यामुळे shivaji महाराजांना माल मालवणला जावं लागलं आणि मालवणच्या एका किनारपट्टीवर वायरी भूतनाथ गावाला गणेश पूजन करावं लागलं. त्या ठिकाणी एक, एक दगड आहे, काळा पाषाण आहे, त्याला मोरियाचा दगड म्हणतात. मोरिया म्हणजे गणपती आणि त्या दगडावर सूर्य, चंद्र, शिवलिंग, गणपती यांच्या आकृत्या कोरलेल्या आहेत. कारण त्याच दगडावर shivaji महाराजांनी गणेश पूजा केलं पूजा केली आणि नंतर हा किल्ला बांधला गेला. त्यावेळी मालवणचे काही कोळी लोक shivaji महाराजांना अडवत होते. ते म्हणत होते, महाराज इथे तुम्ही किल्ला बांधू नका, हे शापित बेट आहे, इथे रात्रीच्या दिवट्या नाचतात. दिवट्या नाचणं म्हणजे भूतकेत असणं, कळलं का? मग आता हे कोणी ठरवायचं की shivaji महाराजांनी किल्ला बांधायचा की नाही बांधायचा? हे ठरवण्यासाठी देवींना कौल लावण्याची प्रथा होती. कौल म्हणजे काय करायचे, मूर्तीच्या मुकुटवर फूल ठेवायचे, ते डाव्या किंवा उजव्या बाजूला पडलं की होकार नकार ठरवायचे. मूर्तीच्या कपाळी तांब्याची नाणी किंवा तांदूळ चिपकवायचे, ते चिपकून राहिली की होकार समजायचे, खाली सांडले की नकार समजायचे. परंतु shivaji महाराजांनी असा देवीला इथे कौल वगैरे काही लावला नाही. कारण कौल लावणं, मुहूर्त बघणं, बळी देणं यासारख्या गोष्टींवर shivaji महाराजांचा विश्वास नव्हता. shivaji maharaj अमावास्येच्या रात्री पण लढायला निघायचे, कारण अंधाराचा फायदा मिळायचा. म्हणजे सांगायचा उद्देश काय, तात्पर्य, shivaji maharaj हे अंधश्रद्धाळू नव्हते, कळलं का? देवीवर श्रद्धा होती पण अंधश्रद्धा नव्हती. भवानी देवीचे पण shivaji maharaj भक्त होते, पण अवलंबून राहायचे नाही की भवानी येईल आणि आपल्याला वाचवेल. लक्षात आलं तुम्हाला? तर भवानी मातेचं मंदिर आपल्याला आता बघायचं आहे, मूर्ती बघायची आहे जी साडेतीनशे वर्षापूर्वीची आहे. त्या मूर्तीचं दर्शन बाहेरून घेऊन आपल्याला थेट उंच बुरुजावर जायचं आहे, चढायचं आहे.